आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Tejas Ambre vlogवर. सो दोन चार दिवस झाले ब्लॉगच नव्हतो टाकत मी, जरा बाहेर होतो म्हणून. सो आज अं, नवीन वर्ष आहे म्हणून बोललो आज जरा आपण ब्लॉग स्टार्ट करूया. सो आज माहीतच आहे गुरुवार आहे, गुरुवारचं मी जातो कामोठ्यात. आता आपली सुरुवात करूया स्वामी श्री स्वामी समर्थांच्या दर्शन घेऊन. सो चला आता जातो कामोठ्यात. काहीच आत्ताच आलो कामोठ्यातून आणि बोललो जरा आता भूक लागले. बघा आपला स्नॅक्स बघा. चला आता जातोय ऑर्डर मारायला, म्हणजे मी नाही मारत आहे, मित्र मारतोय, त्याच्यासोबत जातो. तर चला चाललं आता ऑर्डर मारायला. ऑर्डर का लागत नव्हते आज, काल बाय विचारायला नको, काल एकतीस तारखेला बाबा लय बेकार ऑर्डर करतो होत्या. आज काय ऑर्डर लागले अजून अर्धा तास झाला आता ऑर्डर लागले. तुमचं नाव बघा, हा समोर पहिली ऑर्डर लागलेली आहे बघा. मला बोलायचं आता पण राहून गेलं. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. फ्री ऑर्डर घ्यायला आहे बघा, बघा चाललाय समोर. हे बघा पहिली ऑर्डर, दोन्ही ऑर्डर एकदाच लागल्यात, लागले की एकदाच लागतात, नाही तर काहीच नाही. काही जण मी चाललो होतो घरी, पण प्रथमेशच्या प्रथमेशला पण बाहेर जायचा होता, त्याच्या मोबाईलला ऑर्डर पडली. मग तो मी आता ती मारायला गेलो आणि तो गेला बाहेर. आता आलोय हायवेला आहे बघा. बाबा हेल्मेट सोबत ठेवायला लागतो, नाही नाही पण सोबत ठेवलं हेल्मेट बघा, लगेच समोर वारा पण लय बेकार होतो. खडी बघा, या साईडला खडी आहे, मला दिसत नाही पण त्या साईडला आहे. काहीच किती दिवसांनी आलो या साईडला, मागच्या रोडला किती दिवसांनी राऊंड मारतोय. कारण की आता ब्लॉग पण जास्त बनवले नाही मी. त्या गेल्या टायमाला पाच सहा दिवस झाले काहीतरी, मला आठवत पण नाही. पण तेव्हापासून आता ब्लॉग बनवले नाही, आता काही व्ह्यूजच नाही येत आहेत, म्हणजे डाऊनफॉल चालू झाला आहे. आता बघू, नवीन वर्ष पण चालू झालं आहे, बघू कसा आता रिस्पॉन्स भेटतोय यूट्यूबकडून. प्रयत्न करतोय मी दररोज दररोज ब्लॉग वगैरे टाकायचे, पण ते काय होत नाही आहे. सो बघू आता ह्या नवीन वर्षात काय होतंय आपल्यासोबत, रीच वाढते का डाऊन होतं काय समजत नाही. आता शॉर्ट्स पण नाही टाकत आहे मी, बघू कसं होतंय आता. कंटिन्यू करायचं तर बघीन दररोज, पण होत नाही. ह्या वर्षी मी ट्राय तर करणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त टाईम यूट्यूबला द्यायचा. सो बघूया कसं होतंय, काय होतंय आता. असो काय होतंय ते होऊ द्या, बघूया. आपण ट्राय तर करत राहणार आहे. तोचपर्यंत तुम्ही आता रोडचा एक शॉर्ट्स घ्या नॉर्मल.
आता जस्ट आलो डीमार्टला जाऊन. हे बघा, एका वस्तूसाठी गेलेलो, गहू घ्यायला गेलेलो. त्या दिवसातील माझा दुसरा टाईम आहे डीमार्टला. मी परत आलो मॅगी घ्यायला. हे बघा मॅगीचा फ्लेवर बघा, मंचुरियन मॅगी. लय प्रकार आहेत. आता या पास्त्याच्या साईडला आलोय, टेस्ट करायसाठी घेतले. बघूया जर चांगली वाटली तर लय घेऊन जाईन याच्यानंतर. अजून लय फ्लेवर आहेत, किती फ्लेवर आहेत. ही कोणती आहे? ही दुसरी वाली आहे. आणि मी घेतली ती बघा मंचुरियनवाली. हे बघा किती आहेत, रास फ्लेवर आले रास. बघू आता हे नंतरला पण हे ट्राय करणार आहे, सगळं ट्राय करणार आहे. त्याच्यावरून वेगळा ब्लॉग बनवेन. आवडते मॅगी ही बघा. ते काय माहिती मग लय गर्दी आहे. हे बघा इथं थांबलो मी हा सामान घेऊन, एवढ्या लाईनीत थांबायचं पर्याय नाही. की माझी शॉपिंग बघा किती झाली. हे बघा आता गाईज मी माझा आवडीचं सामान घ्यायला लागलोय. बघा हे बघा किती मस्त मस्त सामान घेतलंय. अजून आहेत खालती पण. तर चला आज पुरती एवढाच, अजून बघू काय आवडलं तर घेईन. अजून एक ऍड केलाय, चोकस पण घेतलाय. आणि हे बघा, चला बघू आज पुरती एवढाच, अजून घेणार आहे मी लय सामान. बिलिंग चालू आहे आपली. बघा किती झाला आमचा, बघा झालंच आमच्या शॉपिंग आहे बघा. सो गाईज मी आता आलोय कल्याणला, काहीतरी बारा वाजलेत. आपल्या खारघरची म्हणजे घरकुलची पालखी निघते ना, साई पालखी, त्यासाठी मी आता आलोय. काही फिक्स नव्हता, अचानक झालाय. ते बघा ह्या साईडला हॉल आहे यांचा, इथे आज स्टेल आहेत आणि थोड्या टायमाने म्हणजे चारला निघतील. म्हटलं जाऊन येतो मी पण. आता वरती थांबले तर थोड्या टायमाने दाखवतो वरती जाऊन. आता जस्ट आलोय, आता मॅगी करतो, भूक पण लय लागले. त्याच्यानंतर बघू काय आता काय करू शकत नाही. आता वाजलेत अडीच वाजलेत. सो हे गाईज, मी बोललो होतो मागाशी की तुम्हाला जाऊन दाखवीन वरती, म्हणजे मी साई पालखीच्या इथं गेलेलो तेव्हा, पण परत काय जायला भेटलं नाही. सो म्हणून कॅन्सल झाला, म्हणून मी काही ब्लॉग पण नाही चालू केलं तेव्हा. सो डायरेक्ट आता आलो आहे मी आता खारघरला. वाजलेत अडीच वाजलेत, अडीच वाजता मी आलो तिकडून. तेवढंच बोलतोय त्याच्याबद्दल सॉरी, बाकी काही नाही, कारण की बनवायला भेटलंच नाही ब्लॉग मला तेव्हा. सो आता डायरेक्ट येऊन आता कंटिन्यू केला. काय नाही, आजचा ब्लॉग काय जास्त मोठा होणार नाही. आजचा ब्लॉग एवढाच असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.